शिवा कर्मचारी महासंघाच्या वतीने रवी नगर कवठा येथील सप्तगिरी बँकेट हॉल येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवा संघटनेचे संस्थापक प्राध्यापक मनोहरराव धोंडे यांची उपस्थिती होती. मार्गदर्शक म्हणून नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांची उपस्थिती होती. व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
शिवा संघटनेअंतर्गत शिवा कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा नांदेडच्या वतीनं मागच्या 28 वर्षापासून नांदेड जिल्ह्यातील गुणवंतांचा सत्कार घेतला जातो. याही वर्षी जिल्ह्यातल्या 280 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मोठ्या संख्येनं वीरशैव लिंगायत समाजामध्ये मग UPSC, MPSC, IITपासून ते सिव्हिल सर्व्हिसेस आणि MBBS आणि इंजिनिअरिंगपासून या सर्व क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर नांदेड जिल्ह्यातले गुणवंत या ठिकाणी या सत्कारासाठी आलेले आहेत. मी माझ्या वतीनं आणि शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं नांदेड जिल्ह्यातल्या तमाम गुणवंत विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचं मी जाहीर अभिनंदन करतो. त्यांच्या भावी आयुष्याला, त्यांच्या उत्कर्षाला माझ्या वतीनं आणि शिवा परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. आज 280 गुणवंतांचा सत्कार व्यासपीठावरून करण्यात आला आणि हे वेगवेगळ्या क्षेत्रातले गुणवंत होते. या गुणवंत विद्यार्थी सत्काराच्या कार्यक्रमासाठी माझ्यासहित नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक मान्य शहाजी उमाप साहेब असतील किंवा शिक्षण संचालक, माजी शिक्षण संचालक डॉक्टर गोविंद नांदेडे साहेब यांच्यासहित शिवा संघटनेचे राज्याचे आणि विभागाचे, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.